आमवात होतो कशामुळं?
आमवातला सगळ्यात महत्त्वाचं जे कारण आहे ना आता, ते विरुद्धाशनच आहे.
विरुद्ध?
विरुद्धाशन म्हणजे विरुद्ध आहार.
पुन्हा तेच आहे.
हे हो, हो, हो.
म्हणजे विरुद्ध अन्नाचा आता सगळ्यात जास्त वापर होतोय किंवा युटिलायझेशन होतंय आणि त्याचा परिणाम आपण आपल्या वातावरती करून घेतोय, असं म्हणायला हरकत नाही.
विरुद्ध आहार प्लस विरुद्ध विहार.
अच्छा.
हे आमवाताचं सगळ्यात मोठं कारण आहे. म्हणूनच आमवातामध्ये आपण प्रत्येक पेशंटला सांगतो की नव्वद टक्के पथ्य पाळणं हेच तुमचं औषध आहे. हे सांगितलेलंच असतं ऑलरेडी पेशंटला. कारण तुम्ही जर आमवाताचे पेशंट जर पाहिले तर तुम्हाला असं जाणवेल, मी काल दही खाल्लं आणि त्याच्यानंतर माझी सांधेदुखी वाढली किंवा माझा गुडघा दुखायचा चालू झाला.
हं, हं. हं, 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 हं.
किंवा पेशंट सांगतो, काल ना थोडंसं आंबट खाण्यात आलं मॅडम आणि मला असं वाटतंय की माझे सांधे फारच दुखायला लागले, म्हणजे जाम झाले माझे असे सांधे. आणि मॉर्निंग स्टिफनेस या पेशंटमध्ये जास्त असतो. म्हणजे सकाळी उठल्यानंतर त्यांना अजिबातच हलता येत नाही, हालचाल करता येत नाही.
ओके.